नमस्कार मंडळींनो, मी अभिनेत्री सुरभी भावे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राज्यात सुरू असलेल्या अनिष्ट रूढी परंपरांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेरा अंमलात आला आहे. भारतीय समाजात रुजलेल्या काही अनिष्ट व अघोरी अमानुष संस्कारातून अनेक प्रकारच्या गैरसमजुतीमुळे समाजाचे अतोनात नुकसान होत असल्याने लाखो माणसांचे जीव वाचवण्यासाठी, त्यांचे होणारं शोषण व छळ थांबवण्यासाठी व समाजाचे स्वास्थ्य सुधारण्यासाठी सदर अधिनियम लागू केला आहे. तेव्हा तुम्हीही सदर नियमाबद्दल माहिती जाणून घ्या आणि कोणत्याही अघोरी प्रथांना बळी पडू नका. सदर अधिनियम दोन हजार तेराची अधिक माहिती मिळवण्यासाठी W W W dot S J S A dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. जागरूक रहा, सतर्क रहा. धन्यवाद.